नमस्कार, education tech यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, वेतन आयोग थकीत हप्ता, वैद्यकीय प्रतिपूर्ती बिल आणि फरक बिल अदा होणार. कर्मचाऱ्यांसाठी निधीही सरकारकडून प्राप्त. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याच्या वेतन व भत्ते निवृत्ती वेतनामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. सदरील परिपत्रकानुसार ही रक्कम आता फक्त सातव्या वेतन आयोगाचा तिसरा आणि चौथ्या हप्त्यासाठी तसेच वैद्यकीय देयके थकीत देयके अदा करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लेखाशीर्षमध्ये उपलब्ध करून दिलेली तरतूद सहाव्या वेतन आयोगाचा चौथा व अंशराशीकरण उपदानासाठी अदा करावयाची आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या आता सेवानिवृत्तीच्या ज्येष्ठतेनुसारच त्यांना प्राधान्यक्रमाने चौथा हप्ता व अंशराशीकरण तसेच उपदान तरतूद अदा करण्यात येणार आहे. सदरील खर्च उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहूनच खर्च करण्यास सरकारने अनुमती दिली आहे. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे लागणार आहे. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येणार नाही. सदरील मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना फरवरीमध्ये मोठा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.